आणि आता थेट जाणार आहोत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरेंच्या पत्रकार परिषदेत.
हजारातच बुडलेले ते. समृद्धीचा तुम्ही हाल जर पाहिले असतील तर आता कळलं असेल तुम्हाला की भ्रष्टनाथ शिंदेना का पळायला लागलं सुरत आणि गुवाहाटीला, स्पष्ट झालंय ते. पण अकार्यक्षम मंत्री, कोलेशन धर्म म्हणून तुम्ही पाळत आहात आणि तुमचे हात बांधलेले आहेत की काय? कारण फडणवीस साहेब जे आम्हाला आठवत होते, आमच्या काळी जे मुख्यमंत्री होते तेव्हा क्षमता, एफिशियन्सी वगैरे हे सगळं पाहून कदाचित काम करायचे. आता कोलेशनमध्ये जर अडकले असतील तर काय माहिती.
पण हे सगळे मुद्दे पाहता मागेही आपण अनेकदा शिक्षण क्षेत्रातले मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि आता यामध्ये काही बदल होईल असं दिसत तर नाही.
बदल झाला तर तो मंत्र्यांचाच झाला पाहिजे, कारण असे मंत्री घेऊन करायचंय काय? म्हणजे पालकांना स्ट्रेस, विद्यार्थ्यांना स्ट्रेस, सगळ्यांना स्ट्रेस, स्वतः नुसतं फिरायचं सगळीकडे.
मुख्यमंत्र्यांना काही निदर्शनास आणून देणार आता म्हणजे अधिवेशन पण आहे दोन महिन्याचं.
पण मला तुम्ही सांगा, हे पंचवीस लाख विद्यार्थी त्रस्त आहेत हे मुख्यमंत्र्यांना दिसत नाही? तिथे प्रेसची गरज लागते का की विरोधी पक्षाची गरज लागते का आंदोलन करण्याची? मुख्यमंत्र्यांना कळत नाही का किंवा दिसत नाही का किंवा कोण त्यांचे सांगत नाही का की पंचवीस लाख विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत ते तुमच्या सरकारमुळे होत आहेत?
आदित्यजी, याचबरोबर जो काही हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा आहे त्यावरून सत्ताधारी खास करून भाजप ज्या पद्धतीचे आपल्यावरती उद्धवजींवरती आरोप करतात की तुमच्या काळातच या सगळ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत.
बघा, पहिलं म्हणजे काल मी भाजपचा धारावीबद्दल अपप्रचार होता तो खोडून काढला. ते सांगतात की आमच्या वेळीचं टेंडर आहे, टेंडर आहे दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरचं, सरकार होतं भ्रष्टनाथ मिंदेंचं. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही ते अहवालाबद्दल बोलतायत, अहवालानंतर अभ्यासगट स्वीकारला होता, हे सगळं वेगळी गोष्ट आहे. पण मला तुम्ही सांगा, आम्ही हा सक्तीचा gr काढला होता का? सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती प्रत्येक शाळेमध्ये. आज मुंबई महानगरपालिकेत आय बी असेल, I G C असेल, I C S E असेल, सी बी एस ई असेल, एस ई सी सोबत जेव्हा आम्ही आणलं तेव्हा सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती. ही जी हिंदी भाषा लादण्याचं किंवा तिसरी भाषा लादण्याचं जे काम आहे, gr कोणाचं आहे? आणि जे आत्ता आमच्यावर आरोप करतायत ते काय घेतात, कुठच्या नशेत आहेत की अजून झोप उडाली नाहीये. पण गेल्या तीन वर्षामध्ये दोन मुख्यमंत्री वेगळे झालेत, सरकारमध्ये ते स्वतः बसलेत, पण आरोप आमच्यावर करतायत. नशीब नेहरूंवर पोचले नाहीत ते किंवा मकवलेवर पोचले नाहीत, तर अठराशे काय अठ्ठावन्न मध्ये मकवलेनीच हे लिहून दिलं होतं सांगतील आणि अपप्रचार करतील.
हे टेंडर असेल किंवा ह्या सगळा हा अहवाल असेल, तो उद्या भाजप स्वतः जाळणार आहे तुमच्या विरोधात.
फडणवीस.
चांगलं आहे, पण काय स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन करताय की फडणवीस साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय? कदाचित हे नाहीये ना की भाजपमध्ये अंतर्गत वाद आहेत, कारण ते पण आहेत ते दिसतात आपल्याला. काही दुसरे कोण मंत्री आहेत का असे ज्यांना फडणवीस साहेबांची जागा पाहिजे? हेही असू शकतं. आणि म्हणून मी जे पहिलं सांगितलं मी आणि म्हणून बोललो आणि म्हणून बोललो नाहीये, तर तर मी जे सांगतोय ना की gr ची तारीख काय, परवा gr काढलाय त्या सक्तीचा.
कुठच्या धूनमध्ये आहेत हे लोक? ते झोपेत आहेत की काय आहेत?
बरं, हिंदी
सक्तीचा gr हिंदीचा हा भाजपच्या सरकारने काढलेला आहे, भ्रष्टनाथ मिंदेंच्या मंत्र्यांनी काढलाय. कदाचित भ्रष्टनाथ मिंदेंनाच फडणवीसांना अडचणीत आणायचं नाही ना, हा देखील विचार तुम्ही करा.
फडणवीस म्हणतायत की ठाकरे बंधूंबाबत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की हिंदी सक्तीच्या विरोधात मोर्चा काढण्यात येतोय. ते म्हणतायत की ते जर मराठी असतील मग मी काय पंजाबी आहे का?
तर आम्ही कुठे त्यांच्याबद्दल काय बोललोय? म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या विरोधात कोण काम करतंय हे त्यांनी ओळखावं.
उद्या
युतीची नांदी आहे का पण?
आणि आणि विषय आपण सगळे भारतीयच आहोत, सगळ्या भाषा येतात, पण मुख्य गोष्ट हीच आहे की थोडं तरी राजकारण बाजूला ठेवून, स्वार्थाचं राजकारण बाजूला ठेवून हा विचार करावा की तिसरी भाषा तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर खरोखर लादणार आहात का?
हां.
आणि मी जे काल बोललो ना, नरसिंहराव साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते, बरोबर, त्याच्या आत म्हणजे नुसतं प्रधानमंत्री होते तेव्हा नाही, त्यांच्या आयुष्यात अनेक भाषा त्यांना यायच्या, जवळपास चौदा की पंधरा भाषा त्यांना यायच्या, स्पष्ट बोलायचे ते, ते भाषेत अस्खलित भाषा बोलायचे. ते काही सक्तीच्या शाळेत गेले होते का चौदा भाषा तुम्हाला शिकायलाच पाहिजे? वाजपेयी साहेब केवढ्या भाषा बोलायचे, तेच काय आता शशी थरूर बाहेर फ्रेंचमध्ये बोलले, सक्तीच्या भाषेत बोलले होते का? मुख्य गोष्ट हीच आहे ना की तुम्ही पहिलीपासून शिकवताय का? किती भाषा तुम्ही लादणार?
आता दादा भुसे म्हणतात की मौखिक असेल, हिंदी भाषा जी आहे ती मौखिक होईल.
बघा, उद्याचं पण आंदोलन मौखिकच आहे,
पाच
ते
उद्या जी आर
पाच
त्याच्या पुढचं होऊ नका देऊ.
हां.
उद्या उद्या
पाच तारखेला जे आंदोलन होतंय त्यामध्ये शरद पवारांनी पाठिंबा दिलेलाच आहे, कार्यकर्त्यांना आवाहन केलंय, मात्र काँग्रेस येणार नाहीये त्यांनी स्पष्ट केलंय त्यांच्या
काँग्रेस मात्र.
बघा, उद्या परवाचं जे आंदोलन आहे, उद्याचं जे असेल किंवा पाच तारखेचं असेल, आणि हे आंदोलन जोपर्यंत हा gr सक्तीचा मागे जात नाही तोपर्यंत चालू राहील.
प्रदेशाध्यक्षांनी.
महत्वाची गोष्ट हेच आहे, आमचा विरोध कशाला आहे? पहिलं तुम्हाला पुन्हा एकदा स्पष्ट करून देतो, भाषेला नाही, त्या भाषिकांना नाही, पण कुठचीही भाषा, मग ह्या आत्ताच्या विषयामध्ये हिंदी तुम्ही पहिल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांवर जे लादताय आणि maharashtra त सक्ती करताय त्याला आहे. आणि तो विषय हा शालेय शिक्षण मध्ये जो घोळ झालेला आहे ना, ते मंत्र्यांना कळत नाही की पुस्तकी शिकवणं आणि मौखिक शिकवणं, मग तुम्ही स्पेलिंग कसं चेक करणार, काय करणार, म्हणजे स्वतःला कळत नाही. पहिलं स्वतःहून जा शाळेमध्ये आणि बसा. आज या दहावीच्या विद्यार्थ्यांची तुम्ही वाट लावली आहे, उद्यापासून तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्यांची वाट लावाल. पण मुख्य गोष्ट हीच आहे ना की सरकारमध्ये जी गडबड चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही विरोधी पक्ष म्हणून उतरलेलो आहोत, maharashtra प्रेमी मराठी प्रेमी म्हणून उतरलेलो आहोत आणि आमच्यावर कुठची भाषा आम्ही लादू देणार नाही.
उद्या
आदित्यजी आदित्यजी
माणिकराव
राज्यभरात जी आरची होळी
अं, तुमच्या एकंदरीत अं, राज ठाकरेंनी
आदित्य राऊत साहेब.
तीस तारखेला
घोषणा केली होती की अं, हे अं, जे आंदोलन आहे तुमचं ते अं, गिरगाव चौपाटीपासून आझाद मैदानापर्यंत असेल. पण आता तुमच्यामध्ये दोघा दोन्ही पक्षांमध्ये, मनसे आणि सेनेमध्ये त्या अनुषंगानं मतभेद पाहायला मिळतात. नेमकं कुठून काय
मतभेद कुठचे आहेत? तुम्हाला रूट आता हा नीट येईल, आता अजून पाच तारखेला आहे, एकमत शंभर टक्के होणार ना.
त्याच्यावरती एकमत होत आहे का असं?
मोर्चाच एका विषयासाठी आहे तर एकमत होणार. आणि आम्ही कुठचेही स्वतःचे बॅनर बिनर आम्ही स्वतः कुठच्याही पक्षासाठी येत नाही, आम्ही मराठी माणसांसाठी, मराठी भाषेसाठी येतो.
तुमच्या मोर्चाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, पण त्यावर टीका पण होते.
उद्या राज्यभरात
माणिकराव कोकाटे म्हणतात की यामागे राजकीय अर्थ लपलेला आहे ठाकरे बंधू.
नाही, ठीक आहे, त्याच्यात मी काही जाणार नाही.
उद्या राज्यभरात जी आरची होळी केली जाणार आहे का?
राऊतसाहेब म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं बोलणं झालेलं आहे आणि मानसिकता झालेली आहे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची.
नाही बघा, मी त्याच्यात आता जाणार नाही, कारण महत्त्वाची गोष्ट हीच आहे. आज मी पंचवीस लाख विद्यार्थ्यांबद्दल हा विषय आपल्यासमोर मांडत आहे. हा विषय पंचवीस लाख विद्यार्थी म्हणजे त्यांचे पालक, विद्यार्थी, परिवार ह्या सगळ्यांचा आहे. अनेक कॉलेजेसचा आहे. कॉलेजमध्ये परत आपण पाहिलं तर शिक्षक असतात, त्यांचं देखील करिअर इथे आपण पाहतोय की सरकार वाट लावू इच्छित आहे. आणि हे सगळं होत असताना नेमकं कॉलेजेस सुरू कधी होतील, परीक्षा पुढच्या होणार कधी, निकाल आत्ता ही जी लागलेली आहे त्याची यादी येणार कधी, हा सगळा विषय आणि ह्याच्यासाठी युवासेना रस्त्यावर उतरेल जर आज उद्यात ही यादी लागली नाही तर.
अ, सर, आज आप जिस तरीके से प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं, इस प्रेस कॉन्फ्रेंस के पीछे का उद्देश्य क्या है? क्योंकि जिस तरीके से हिंदी भाषा के पर लगातार सख्ती से एक अपना रुख अपना रहे हैं, क्या कहना चाहेंगे?
इस आज जो पत्रकार परिषद में ले रहा हूं ये इसी विषय पे है कि maharashtra में लगभग पच्चीस लाख विद्यार्थियों के हाल हो रहे हैं. तेरह मई को इनके जो दसवीं कक्षा के जो रिजल्ट्स थे वो लग गए थे, घोषित हुए, और तेरह मई से लेके अब तक जो ऑनलाइन प्रक्रिया इन्होंने शुरू की है एडमिशन की, कहीं भी किसी को पता नहीं कि कैसे आगे जाए, क्योंकि ऑनलाइन एडमिशन्स के लिए जो फॉर्म.